गुरुवार 14 मार्च 2024 रोजी खासदार HEMANT GODSE हे लोकसभा मतदारसंघ सिन्नर तालुक्यातील मुसळगाव गट दौरा या भागात दौऱ्यावर असून या दौऱ्याअंतर्गत खासदार HEMANT GODSE यांच्या हस्ते हरसुले, लोणारवाडी, वडगाव, भाटवाडी, अडकवडे, मनेगाव, कुंदेवाडी, मुसळगाव, गुळवंच, दातली, खोपडी खू, भोकणी, फरदापूर, किर्तागळी, वडांगळी, चोडी, कोमलवाडी, हिवरगाव या गावामध्ये सामाजिक सभागृह डोम, गावाअंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण करणे याबरोबरच विविध लोकहित विकास कामाचा भूमिपूजन, लोकार्पण आणि शिवसेना शाखा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. प्रत्येक गावात महिलांनी खासदार HEMANT GODSE यांचे औक्षण करत प्रचंड प्रतिसाद दिला. यावेळी प्रत्येक गावातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक उपस्थित होते.
आज मुसळगाव गटाच्या दौऱ्याच्या दरम्यान अनेक विकास कामांचं, काही कामांचं लोकार्पण, काही कामांचा शुभारंभ असा या दौऱ्याच्या दरम्यान होत आहे. मला असं वाटतं का आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद सर्वच लोकांचा या ठिकाणी मिळतोय. आपण गेली 10 वर्षापासून नाशिक लोकसभेचं नेतृत्व करतोय. या पंचवार्षिकमध्ये देखील संपूर्ण 450 गावांपैकी जवळजवळ 90% गावांमध्ये कुठलं ना कुठलं विकास काम या ठिकाणी दिलं आहे. त्याचबरोबर शहरामध्ये देखील 90% प्रभागांमध्ये देखील कुठलं ना कुठलं विकास काम दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर इतरही जे काही केंद्राशी निगडीत जे प्रकल्प आहे मोठमोठे ते देखील म्हणजे 100 एकरमध्ये इलेक्ट्रिकल टेस्टिंग लॅब असेल, व्हील रिपेअर कारखाना असेल, के के वाघ ते जत्रा उड्डाण पूल असेल, UPSC centre, NET exam centre, अभियांत्रिकी पूर्व परीक्षा, CGHS centre, पर्यटनाचं संत निवृत्तीनाथ महाराजांचं मंदिराचा विषय असेल, असे अनेक मोठमोठे कामं देखील या ठिकाणी केली. आणि ज्या प्रकारे शिंदे साहेब आणि मोदी साहेब या ठिकाणी, शिंदे साहेब राज्यासाठी जे लोक हिताचे निर्णय या ठिकाणी घेत आहे, त्याचबरोबर आपले मोदी साहेब देशाचे पंतप्रधान हे देखील अतिशय चांगले विकास कामं आणि या ठिकाणी करतायत. आणि म्हणून मला असं वाटतं का निश्चित या ठिकाणी खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा आपले मोदी साहेब पंतप्रधान होतील असा आपल्याला विश्वास आहे.
आपल्या गावाला ग्रामपंचायत कार्यालय आलं. पलीकडल्या गावामध्ये आपल्याच ग्रामपंचायतीच्या अंडरमध्ये सभागृह, परत महादेव
आपल्यासाठी देणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
शाश्वत तुमचा विजय, याच्यामध्ये काहीच कमी नाही. पुन्हा एकदा कार्यक्रमाला पण शुभेच्छा.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK लोकशाही न्यूज, नाशिक.